आजच्या प्रेस हॅलो आजच्या प्रेस कॉन्फरंसात स्वागत करता बरोबर प्रिन्सिपल सेक्रेटरी फायनन्स मिस्टर दामदू असत आणि तसेच जॉईंट सेक्रेटरी मिस्टर प्रणव भट ह्यात पहिल्या पहिली तुमचे सगळ्यांचे आभार व्यक्त करता आईचे बजेट सगळे सहकारी आणि बाकी सगळ्यांचे आभार व्यक्त करता असतात पहिलेच फवटी जेंडर बजट स्टेटमेंट आम्ही ह्या बजटात जो प्लेस केला जेंडर बजेट स्टेटमेंट दिला हजेर हा डिटेला उलय त्याच्या उपरात आणि मिडियम टम फिजिकल प्लॅन व्हाही फटी मांडला हे या दोन्ही ह्या बजटाची खासियत इट इज अ जेंडर मिडियम टर्म फिजिकल प्लॅन हा बजेट पुरे सव्वीस हजार आठशे पंचावन्न कोटीचं बजट रेव्हिन्यू सरप्लस बजट मुखार रेवेन्यू एक्सपेंडिचर वीस हजार कोटींचं असा कॅपिटल एक्सपेंडिचर पंचावन कोटींचं रेवेन्यू सरप्लस एक हजार सातशे चार कोटींचं आणि फिस्टल तीन हजार एकशे चौऱ्याण्णव कोटी रिपीट टोटल बजेट सव्वीस हजार आठशे पंचावन कोटींचं रेवेन्यू एक्सपेंडिचर वीस हजार कोटी कॅपिटल एक्सपेंडिचर से पंचावन रेवेन्यू सरप्लस एक हजार सातशे चार कोटी

सेंटररी सेलिब्रेशन ऑफ बनिव्हर्सरी ऑफ मनोहर सरदेसई रवींद्रबाब केकर हांचे वेरियस प्रोग्राम्स आयोजन करतात हाऊस बिल्डिंग लोन फॉर द गव्हर्मेंट एम्प्लॉईज पंधरा कोटींचे प्रोव्हिजन केलं त्याचबरोबर हाऊसिंग लोन फॉर द सामान्य मनशाखी हजे जे प्रधानमंत्री आवास योजनेचे लाभ हाऊसिंग लोनचे प्रोव्हिजन हे सरकारी योजनेतून इन्फ्रास्ट्रक्चर फॉर इंडस्ट्री इन्फॉर्मेशनोलॉजी टूरिजम एंड एम्प्लॉयमेंट एज्युके ऑपरेटेड फ्लिकटिवी टू आईआईटी ग्लोबल एल्युम कॉस्ट ऑफ एनड्रेड ट्रांसपोर्ट पुराई सिस्टम सात ग्लोबल एल्युम आईआईटी हम

बस निवास को, ऑनलाइन हाउस टैक्स कलेक्शन ट्रेड टैक्स कलेक्शन वॉटर इलेक्ट्रिसिटी बिल ओ सी इनकम सर्टिफिकेट रेजिड सर्टिफिकेट ऑनलाइन पद्धति पंचायत हाथ जिचायत वगड़ा रिवायजीव स्कीन दॉजिस्टिक एंड वेर ऑफ सैक्टर मुख्यमंत्री हस्तकला अधिनुयोग योजना नी पर्सेंट सबसिडी हस्त कारागिरांना दिवसाच्या स्टार्टिंग ऑफ द सॅन्ड अ प्रायोरिटी उरतली गोव्हर्मेंटाची बरोबर अदर मिनरल्स ह्या खात सरकार तातुन प्रायोरिट राहिलं रिझर्वेशन फॉर द जीएचआरडीसी गोवा ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन हातून काम करी भूग्यांना पोलिसी बरोबर फायर आणि फॉरेस्ट गार्ड हतु रिजर्वेश रिजर्वेश मुख्यमंत्री प्रोग्राम टू प्रोवाइड द स्टेट ऑफ द आर्ट फैसिलिटीज फेसिलिटीज अलॉंगथ द क्वालिटी अपग्रेडेशन ऑफ द टीचर्स एंड एडुकेटर्स फुल फ्लेज रीजनल सेंटर ऑफ इंदिरा गांधी नेशनल ओपन यूनिवर्सिटी एट एंडागो जैक अपने एडुकेशन स्त्या अपड करें हॅलो टू प्रोव्हाइड कंटिन्युअस आय आय टी इन्स्ट्रक्टर टू अपग्रेड दर स्किल्स सेटिंग ऑफ द इन्स्टिट्यूशन ऑफ द ट्रेनिंग ऑफ ट्रेनर्स विथ द हेल्प ऑफ आय आय टी एन आय टी बीट्स जी आय एम हांच्या बरोबर आम्ही आयआयटीतले इन्स्ट्रक्टर आमच्या ट्रेन करतात टू सेटअप द बेटरनरी सायन्स कॉलेज मुख्यमंत्री नुस्तेंटा बिमा योजना सुरवात करता हावथींग फॉर आवर तेच्या अंतर्गत प्रधानमंत्री आवास योजना ती सुरू करता न्यू ट्राइबल म्युजियम ताज्या उपरांत भगवान बिरसा मुंडा भूधन योजना आमी ट्रायबल लोकांक हंड्रेड स्क्वेअर मीटर दितले हंड्रेड म्हणला तितरून आमी जे पयलीं एफडी जस्ट ट्वेंटी पॉइंट प्रोग्राम योजना आसता त्याच योजनेत खाला एट अ प्लॅन एरिया करून सिंगल विंडो सिम फॉर द एन ओ सी परमीशन फॉर एम्प्लिमेंट फॉर एंड बीच वेलिंग एक्सेट्रा एस्टाब्लिशमेंट ऑफ द न्यू सैंड रिकॉर्ड टू एवॉड द डंपिंग ऑफ द वेस्ट इन रूरल एरिया वी आर कलेक्शन एंड ट्रांसपोर्टेशन ऑफ द वेस्ट बार गोवा वेस्ट मैनेजमेंट कॉर्पोरेशन फूल फ्लेज गोवा वेस्ट मैनेजमेंट कॉर्पोरेशन पुरे वे पोस्टल मेल वर्किंग एज एजेंसी पारतकार एकदम दिसले लेख लेख संग्रह योजना पत्रकार खाती आम्ही इंट्रोड्यूस केलं इन्सेंटिव्स टू द एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन अँड फायनान्शियल असिस्टन्स फॉर द म्युझियम कन्स्ट्रक्शन ऑफ द स्मृती मंदिर आम्ही रिस्टोरेशन ऑफ द टेम्पल या योजनेच्या अंतर्गत देवळा जितके मोठे प्रतिकात्मक प्रतिकात्मक मंदिर जे असा

विजयादुर्गेचा उल्लेख असा खरवाळे रिपोर्ट मेळ्या उपस्थित तुम्ही पळव त्या रिपोर्टाचे हा काय सांगू शकता रिपोर्ट तुमी केन्ना तरी तो रिपोर्ट हो। करपाक ओनो सुरुवात करते ओनोचा फायनान्शियल एरर सुरुवात करते इट विल टेक मिनिमम टू इयर्स पत्रिकात पण एकच अस्तलेलेनी एकच देव होता एक। किती 20 कोटी प्रोविजन इट इज अ प्रोविजन ऑफ द 10 कोटी रुपीस फॉर द एक्सपोजिशन ऑफ द सेल्फ सिसरी अजय होता ज्या डिस्केभर या इवेंटा खातीर 10 धा जे प्रोविजन करला जातो स्वयंपूर्ण गोवा ह्याच्या खात्री दहा कोटीचे प्रोव्हिजन केले असा सीएमआरआय मुख्यमंत्री मॉडिफाईड रिंटल स्कीम साडे स कोटीचे केलेले असा हल्था खात्री दोन हजार एकशे बारा कोटीचे प्रोव्हिजन केलं डे केअर सेंटर ऑफ्रेड पेडं पीडब्ल्यूडीचे दोन हजार नऊशे कोटी उपरात प्रशासन स्तंभ जे आमचे ऑलरेडी प्रोव्हिजन केले पण अजून तिथं प्रोसिजर सगळं कंप्लीट झाला आता काम सुरवात तीस कोटीचे इलेक्ट्रिसिटी इलेक्ट्रिटीच प्रोविजन पुरानी तीन हजार दोव्याणव कोटी सब्सिडी पंचवीस कोटी वॉटर रिसोर्सी सशे सदुस मड़गव बस स्टैंड जो थार एलॉकेशन ऑफ द प्लॉट इन द इंडस्ट्रियल एरिया डेवलपमेंट ऑफ द स्पोर्ट्स प्ले ग्राउंड एट वेरियस प्लेसि डीजे गिफ्ट स्कीम चालू दौर न्यू एडमिनिस्ट्रेटिव बिल्डिंग फॉर द गोवा कॉलेज ऑफ एग्रीकल्चर एग्रीकलर धा कोटी प्रोविजन वी ंग्रेस ग्रेजुएट जैक बेचलर इंटर्नशिप वेटनरी साइंसिप गॉइन कर स्टेट एटल मेनेजमेंट सुडसुटी पंचायती मुनिसिपाली क्या डायरेक्टली वेटनरी ऑफिस न्यू पुलिस स्टेशन क्वार्टर्स तीन जागवेग टूरिजम कोटी पच्वीस कोटीच जीटीडीसी त्रैशे कोटी मिनिमम ऑफिजन ऑफरियर चार्जीम इज नो एनी ऑन कॉमन मैन स्ट्रीमलाइनिंग ऑफ द प्रोसिजर ऑफ द इफेक्टिव इंप्लिमेंटेशन ऑफ द ई गवर्न खासियत मिड टर्म फिजिकल प्लैन वह जो मुखार दौराना हाथ खास कर फिस्कर पॉलिसी ओवरव्ह्यू घेत फिजकर पॉलिसी करपा करण्यासाठी टेक्स पॉलिसी एक्सपेंडिचर पॉलिसी बॉरोविंग आणि अदर लायबिलिटीज हा फोकस असतो त्याचबरोबर कॉन्सन्ट्रेटेड सिंकिंग फंड कंटिन्युअन्सी एड अदर लायबिलिटीज लेवी द ऑफर चार्जीस ओके प्रायोरिटी फॉर दिस इयर आनी इज एज द एन्श्युरिंग पॉलिसीस आणि पॉलिसीशन पुराय हेजेर बजटाचे कंट्रोल खातीर, फिस्कल मॅनेजमेंट आणि वेगळ्यो सगळ्यो गजाली ह्याच्या खात्री बीड टप सिस्कल प्लॅन आसता करणं आमी सुरवात केल्या फर्स्ट टाईम गोव्या राज्यात बीड टप सिस्कल प्लॅन पुराय बजेट कंट्रोल सुरवात केलं अनुच्या बजेटाची खासियत देन जेंडर बजेट ऑफ गोवा हे मिनिस्ट्री ऑफ द वुमेन चायल्ड युनायटेड नेशन्स हांचो फेलोशिप हांगासर आयल्ले त्यांच्या हे बजेट वेट केलां आणि जवळपास तेरा डिपार्टमेंटातल्या थर्टी पर्सेंट ऑफ द बजेट हे आम्ही वुमन्सा खातीर यूज करतात हे व्हेरीफाय केलं सारकी डिपार्टमेंट म्हणजे डिपार्टमेंट ऑफ वुमन अँड चायल्ड सोशल वेल्फेअर ट्रायबल वेलफेअर टुरिस्ट रुरल डिपार्टमेंट हायर एज्युकेशन हेल्थ सर्विसीस ट्रान्सपोर्ट एनिमल हजबंड्र वेटनरी सायन्स फिशरीज इंडस्ट्रीज इस्टेट आणि एग्रीकल्चर ह्या डिपार्टमेंटाचे थर्टी पर्सेंट बजेट हे फक्त वुमना खातीर आणि हाज्या फुडें अशा पद्दतीन म्हणजे बजेट मांडता असताना जे का म्हणतात की वुमन लँड डेव्हलपमेंट ऑनरेबल प्राईम मिनिस्टर सदोदीन जे वुमन लँड डेवलोपमेंटचे उलय त्याच आधाराचे थर्टी पर्सेंट ऑफ हे जे असा पण वेटी जेंडर बजेट स्टेटमेंट इंट्रोड्यूस केला इन फ्युचर अशा पद्धतीने अजूनही बी वचपाक वेगवेगळ्यो स्टेप्स या बजेटात आमी घेतले कॅपसिटी बिल्डींग आसतले फेसी जेंड्रल बजेट सेल इशुईंग ऑफ द बजट सर्क्युलर मेथॉलॉजी ह्याची करतली वेगवेगळी त्याचे दोन्ही म्हणजे खासा बजेट महिलांच्या पूर्णता विकासा खातीर तीस टक्के बजेट या तेरा डिपार्टमेंटातले मोठला ओन्ली फॉर द वुमन न्यू एड्युकेशन पॉलिसीच्या प्रमाणे आणि करत गरजेचे स्टँडर्ड आणि नवीन कमिटी एस्टाब्लीश केली त्याच्यानुसार ईच एव्हरी स्कूल ह्या स्टँडर्ड आणि एक्रेडेशना खात्री कंपलसरी असतात आम्ही जे समीक्षा केंद्र ऑलरेडी एस्टॅब्लिश केला त्याच्या अंतर्गत प्रायमरी स्कूल असो हायस्कूल असो किंवा हाय सेकंडरी असो या समीक्षा केंद्राच्या अंतर्गत भुरग्यांचा रिपोर्ट आणि टीचरांचा रिपोर्ट या ह्या याच्यात कळल्या एक दिस केंद्रा तरी तुम्ही मुद्दा बोल आमच्या पोरवरी हंगासाठी जे आम्ही समीक्षा केंद्र केला ते जर एकदा केंद्रा इंटरेस्ट असताना पत्रकारने उचल मुद्दा बोल पळवचे जेणेकरून तुमच्या लक्षात येतं हा इट वर्क्स सर होऊन तुम्ही एक कोटी मान्य असणार एक्सपेक्टेशन दोघा पॉट सुद्धा दोघा आम्ही पाचशे कोटी दवरला खरं म्हटल्या फाटले फावटी फक्त बजेटात जरी छाप्पन्न दिसला एक्च्युअल रेव्हन्यू जो असा पण अडीचशे ते तीनशे कोटी सुमार आयलो बट थोडा त्यांचा रिफंडि त्यांच्याच आमच्या असाकडे ट्रान्सफर झाला फक्त फिफ्टी क्लोड असतो पण अडीचशे कोटील रेव्हन्यू आला हे फावटी टार्गेट पाचशे कोटी कॉर्पोरेशन हे केले मायिंग बाकीच्या डिपार्टमेंटाच्या सगळ्या कामांना कारण मायनिंग कॉर्पोरेशन मात्र स्लो दर सीएमसीएफ ब्लॉक ऑप्शन झाल्याचे स्ट्रीम लाईन झाल्या उपरात थर्ड ऑप्शन करतो स्लो असा ऍप्रॉक्सिमेटली चार ब्लॉक ऑप्शन जाऊ टॅक्स रेव्हिन्यू आम्ही सरळ सांगल्या त्या प्रमाणे लिकेजीस सगळ्य बंद के सेंट्रल शेअर येऊच्या जाग्याचे आम्हाला जरी आम्ही म्हटले जाल्यार फाटले फावटी जशें आमी एक हजार ट्वेंटी फाय पर्सेंट वाडलो हे फावटी मोर देन थर्टी फाय पर्सेंट वाढू शकता

वन फोर नाईन फोर इंगर लायर बॉरॉमिंग इज वन थाउजंड सेव्हन नॉट मोर देन वन थाऊझंड थ्री हंड्रेड या ऑफकोर्स त्याच्या वेळ पैसेच घेऊना त्या सांगता हा लास्ट इयर लिमिटेड फोर थाऊजंड टू हंड्रेड बट वी हॅव बॉरनिन थाऊजंड सेव्हन हंड्रेड सर वॉट इजेट एज ऑफ टुडे अप्रॉक्सिमेटली टू ट्वेंटी टू

फट्या फटी कळते असलेले नाही इलेक्शन असले कंटिन्यू असते नाही इलेक्शन जाते त्याच्या पहिली इलेक्शन जातं हवे टॅक्स जायला प्रत्येक मतदारसंघात चाळीस कोटी चाळीस कोटीची कामं त्यांच्या आपापल्या मतदारसंघात ही फक्त पीडब्ल्यूडीची असा परत सगळ्या ओनली फॉरब्ल्यूडी पण ही सध्या पहिली फायनल झाली गोवा पोलीस विधेयक दोन हजार तेवीस होत्या आणि तर थँक्यू रिपोर्ट आज दोल्ला परत एकदा फक्त दोन काय तीन योजण फक्त आम्ही पुढे वरू ना अदरवाईजी एट पर्सेंट योजना पुढे वेल एक तर प्रिलिमिनरी आणि पुढे पावल्या दोन योजना फक्त दोन काय तीन हा व्यतिरिक्त एक सुद्धा योजना केला पण